नकार हा असा शब्द आहे जो कधी कधी कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो तर कोणाचं संपवूही शकतो. हाच नकार यामिनी नावाच्या वीस वर्षाच्या तरुणीच्या जीवावरती बेतला. एका सर्किट तरुणानं यामिनीच्या एका नकारानंतर तिच्या डोळ्यात मीठ टाकून अत्यंत क्रूरतेने तिची हत्या केली. नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ही घटना कर्नाटकची राजधानी बंगळुरूमधली श्रीरामपूर पोलीस स्टेशन परिसरातली. वीस वर्षाची Yamini Priya कॉलेजमधून घरी परत जात असताना विघ्नेश नावाच्या एका व्यक्तीनं तिला मंत्री मॉलच्या मागे रेल्वे रुळाजवळ थांबवलं. तिच्या डोळ्यामध्ये मीठ टाकलं आणि नंतर गळा चिरून तिची निर्घृणपणे हत्या केली. यामिनी तिथे जखमी अवस्थेत पडली होती. तिच्या किंकाळ्या आजूबाजूच्या लोकांना ऐकू आल्या. लोक धावत आली आणि घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी खुनाला पकडण्यासाठी सापळा रचला आणि काही तासातच विघ्नेशला अटकही झाली. विघ्नेशला अटक करताच जेव्हा हत्येमागचं कारण विचारलं तेव्हा समजलं की एका नकारामुळं त्यानं तिला संपवलं. विघ्नेशचं यामिनीवरती प्रेम होतं, त्यामुळे त्यानं यामिनीला लग्नासाठी मागणीही घातली होती. पण प्रत्येक मुलीचा होकार असलाच पाहिजे असं काही गरजेचं नसतं. यामिनीनं विघ्नेशला नकार दिला, पण तरी तिचा पिछा विघ्नेश काही सोडायला तयार नव्हता. तिचा नकार त्याच्या पचनी पडला नव्हता. आरोपी यामिनीवरती लग्न करण्यासाठी वारंवार दबाव टाकत होता, पण ती नेहमी त्याला नकार देत राहिली. त्यानं तिला जीवे मारण्याची धमकीही दिली. त्याच्या कुटुंबियांनीही यामिनीच्या पालकांकडे लग्नाचा प्रस्ताव पाठवला होता, पण त्यांचाही या नात्याला नकारच होता. यामिनीच्या इतर मैत्रिणींच्या म्हणण्यानुसार यामिनी एक हुशार आणि शांत मुलगी होती. तिची मोठी स्वप्न होती जी तिला पूर्ण करायची होती. पण सर्किट विघ्नेशनं यामिनी माझी नाही तर कोणाचीच नाही असं ठरवलं होतं. यासाठी त्यानं मिशन Yamini Priya नावाचा एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवला. या ग्रुपवरती यामिनीच्या हत्येचा प्लॅन बनला. या ग्रुपमध्ये आणखी चार जण होते. यामिनी कुठे जाते, किती वाजता जाते, कोणासोबत असते, कोणाशी बोलते, या सगळ्या गोष्टी या ग्रुपवरती बोलल्या जायच्या. तिच्या सगळा ठावठिकाणा या व्हॉट्सॲप ग्रुपवरती टाकला जायचा. यातच शुक्रवारी कॉलेजमधून घरी परत येत असताना विघ्नेशनं यामिनीला गाठलं. पुन्हा लग्नासाठी तगादा लावला. ती आपल्या निर्णयावरती ठाम होती. यामिनी ऐकत नाही म्हणून त्यानं भर रस्त्यात तिच्यावरती सपासप वार करून तिची हत्या केली. यामिनीच्या किंकाळ्या ऐकून आजूबाजूचे लोक धावले, पण आरोपीनं हुशारीनं तिथून पळ काढला. तिला दवाखान्यात नेणार, पण तोपर्यंत तिचा तिनं जीव सोडला होता. पोलिसांनी झपाट्याने या प्रकरणाचा तपास करत विघ्नेशला बेड्या ठोकल्यात, तर त्याच्या इतर साथीदारांचा शोध अजूनही सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.